मतदान संपल्या संपल्या दुसऱ्या दिवशी नाले सफाईच्या कामाची पाहणी करायला आम्ही स्वतः जागेवर पोहोचलो होतो. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की हे कंत्राटदार जे काही आकडे नाले सफाईचे देत आहेत ते आकडे फसवे आहेत, फुगवे आहेत आणि म्हणून त्या आकड्यांमध्ये काही सत्य नाही. छोटे नाले, मोठे नाले, स्ट्रॉम वॉटर ड्रेन यातना काढलेला गाळ ज्या क्षेपणभूमीवर टाकला जातो ती खाजगी क्षेपणभूमी आहे, त्याचा हिशोब नाही, त्याचा व्हिडिओ नाही, त्याची पडताळणी नाही. आणि म्हणून मुंबई महानगरपालिका प्रशासनाने हलगर्जीपणा केलाय, कंत्राटदारांनी चोरी केली आहे. आणि या ठिकाणी मला म्हणावंसं वाटतं, गेल्या पंचवीस वर्षात उबाठा सेनेने मुंबई महानगरपालिकेमध्ये मुंबईची तुंबई होऊ नये म्हणून ज्या गोष्टी करणं आवश्यक होत्या त्या गोष्टींकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलंय आणि त्याचाच परिणाम आहे की आज मुंबईतल्या सत्तावीस आउटफॉल पैकी जवळजवळ एकोणीस आउटफॉल समुद्र पातळीच्या खाली आहेत. मुंबई शहरात सहा ठिकाणी पंपिंग स्टेशन बनणार होते, एकच दोनच पंपिंग स्टेशन पूर्ण झाले, चारला दिरंगाई झाली. या पद्धतीने मुंबई शहरात डेव्हलपमेंट कंट्रोल रूल याला पातळी समुद्र पातळीपासून वरपर्यंत मोजणाऱ्या हिशोबाने विकासाला परवानग्या मिळायला पाहिजे होत्या, तो नियम मुंबई महानगरपालिका पाळत नाहीये. आणि म्हणून एका अर्थाने दुर्दैवाने मुंबईकर नागरिकांना जो त्रास होतोय त्याला मुंबई महापालिकेतले प्रशासकीय अधिकारी यांचा हलगर्जीपणा, कंत्राटदारांची चोरी आणि पंचवीस वर्षातलं उबाठा सेनेचं संपूर्ण दुर्लक्ष हे जबाबदार आहे.
शेलार साहेब, या पंचवीस वर्षामध्ये काही प्रमाणात आपणही भाजपा सत्तेमध्ये होते, आपण त्या संदर्भात आढावा घेतला नव्हता.
या सगळ्या विषयावर प्रत्येक बैठकीमध्ये भाजपच्या गटनेत्याने आवाज उचललेला आहे. स्थायी समितीचं पंचवीस वर्षाचं अध्यक्षपद आताच्या उबाठा सेनेकडेच आणि महापौरपदही त्यांच्याचकडे आणि करून दाखवल्याच्या घोषणाही उद्धवजींच्याच होत्या आणि म्हणून याची संपूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे आहे.
शेलार साहेब, एमसीएचा अध्यक्ष एमसीएचा अध्यक्षपदाची निवडणूक दहा तारखेपर्यंत लागणार आहे. दहा तारखेदिवशी अर्ज भरण्याची शेवटची दिनांक आहे. भाजपातर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे का? असं काळे.
तिथे पार्टी नसते, आपल्या ज्ञानात मी भर टाकतो. तिकडे आम्ही पार्टी म्हणून कोणीच अर्ज वगैरे करत नसतो. त्या ठिकाणी आशिष शेलार गट म्हणून मी निवडणूक लढत असतो. आमचा निर्णय आम्ही योग्य वेळेला करू.
तर कोल्हापूरच्या एका इतिहास संशोधकाला कोल्हापूरच्या इतिहास संशोधकाला व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम जे आहे, तिथून शिवाजी महाराजांची वाघनखं आणणार होते. त्याच म्युझियमनं पत्र लिहिलेलं आहे की शिवाजी महाराजांची वाघनखं ही खरी असल्याचा कुठलाही आम्ही पुरावा देऊ शकत नाहीये. तर महाराष्ट्रातल्या शिवप्रेमींची ही फसवणूक नाहीये का, असं वाटत नाही?
मला वाटतं या विषयावर सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. या सरकारची भूमिका स्पष्ट आहे, सुधीरभाऊंची भूमिका स्पष्ट आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जी जी आयुध आम्हाला प्रेरणादायी आहेत त्याबद्दलचं प्रदर्शन, प्रचार, प्रसार आणि दर्शन हीच आमची भूमिका आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, मुंबई की पूरी व्यवस्था इतनी बारिश
लाडकी बहीण योजनेचे फॉर्म लाडकी बहीण योजनेचे जे फॉर्म्स आहे, झेरॉक्स सेंटरला मिळतात आहे, परंतु ग्राहकांची लूट केल्या जात आहे. प्रत्येकी फॉर्मवर पाच रुपये झेरॉक्स असं घेतलं जात आहे. काय याच्यावरती बोलू?
मला वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी पूर्णपणे स्पष्ट मांडलंय. यामध्ये कोणी अडवणूक, फसवणूक, पिळवणूक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये करू नये आणि ते करणार असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
सर, हिंदी में इतनी मूसलाधार बारिश से पूरी व्यवस्था चरमरा गई है, विपक्ष निशाना साध रहा है सरकार।
मुंबई और राज्यों के बहुत सारे हिस्से में तेज वर्षा के कारण लोगों को अड़चनों का सामना करना पड़ रहा है, तकलीफों का सामना करना पड़ रहा है. विशेष रूप से मुंबई में जिस तरीके से बारिश के बाद मुंबईकर नागरिक त्रस्त है, ट्रेनें बंद हो रही है, हाई टाइड में अभी बारिश बढ़ गई तो क्या होगा ये डर भी है. मैं ये मानता हूं और भारतीय जनता पार्टी ने स्वयं इस विषय को चुनाव के मतदान के दूसरे दिन ही हाथ में लिया. हम सब नालों पर पहुंचे, मैं स्वयं पहुंचा, पूरे मुंबई का दौरा करके हमने महानगर पालिका प्रशासन को और कंत्राटदारों ने किए हुए निकम्मे काम को प्रशासन के सामने हमने लाया. बावजूद इसके छोटे नाले, बड़े नाले, स्टॉर्म वाटर ड्रेन, इसमें से निकाला हुआ कचरा या स्टिल्ट ये जहां पर डंप करने वाले तो प्राइवेट डंपिंग ग्राउंड है, वहां का ना कोई फिगर्स है, ना आंकड़े है, ना वीडियो है, ना कोई उसकी पुष्टि करता है. ऐसे स्थिति में मुंबई वासियों को फंसाने का काम महानगर पालिका प्रशासन ने किया, कॉन्ट्रैक्टर्स ने झूठ बोला और पच्चीस साल से उबाठा शिवसेना ने मुंबई शहर के लिए जो उचित प्लानिंग करके बारिश का पानी मुंबई में न भरे इसकी आवश्यकता के अनुसार प्लान करना था, वो नहीं किया. इसके कारण मुंबई वासी तकलीफ में, ऐसा हमारा कहना है.
हाई टाइड जो है, डेंजर जोन में है, सर, इशारा क्या देंगे आप?